नमस्कार मंडळी, बॉलिवूड तसेच मराठी विश्व गाजवणारे सुप्रसिद्ध अभिनेते म्हणजे रितेश विलासराव देशमुख. लय भारी, माऊली, वेड यासारख्या मराठी चित्रपटामधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक हक्काची जागा निर्माण केली आहे. तसेच Bigg Boss season five Marathi या कार्यक्रमामध्ये त्यांनी सूत्रसंचालन केले होते. त्यामुळे ते अजूनच प्रेक्षकांच्या जवळ जाऊन पोहोचले आहेत. लवकरच त्यांचा राजा शिवाजी हा सिनेमा येत आहे. या सिनेमाचंच शूटिंग चालू असतानाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. त्यामुळे संपूर्ण टीमच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. तर जाणून घेऊ काय आहे ती संपूर्ण माहिती. रितेश विलासराव देशमुख यांच्या सिनेमाचं शूटिंग संगम माहुली या ठिकाणच्या परिसरात चालू होतं. शूटिंग दरम्यान सौरभ कृष्णा नदीमध्ये पोहण्यास उतरला. तो एक ज्युनियर आर्टिस्ट होता. त्याला पोहताही येत होतं. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला आहे. काल रात्रीच्या वेळी ही घटना घडली आहे. रितेशसह संपूर्ण त्यांची टीम तेथे उपस्थित होती. मात्र अंधार खूप असल्याने सौरभला दिसेनासं झालं. युनिटच्या काही कर्मचाऱ्यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा सुरू केला. मात्र पाण्याचा वेगवान प्रवाहामुळे तो सापडू शकला नाही. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे सौरभ यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.